उघड्यात दोनशे तो देऊ लागला.
पण हवा मन लागे ना तू.
बरं गरीब त्याला काहीतरी कुलूप उघडत नाही जाईल पाचशे दिलं.
अरे कडी लावली होती लहान लेकरांनी कोणतरी.
अरे व्यवहाराचं नव्हतं त्याला, मला फक्त जायचं होतं वरती जेवायला.
म्हणलं दोनशे रुपये द्यायची का? हा म्हणे. गेलो पळून वर वर गेलो मी.
मग सोन्या तरी तीन चक्रा मारल्या, मास्तर काही घरात नव्हती.
मास्तर कुठं सावरा मास्तर काय बाथरूम मध्ये घुसला, कुठं घुसला दोनशे रुपयासाठी.
अरे, बरं, बरं, दोनशे घेतले
मास्तर पण हे चुकीचं आहे.
काय धंदे.
मास्तर तुम्ही पन्नास तरी द्या.
मी त्याला म्हणलं उद्या येतो तर दरवाजा उघडून देतो.
एक लाख
अरे पण मी आम्ही लावलंच नाही ना कधी. मास्तर दिसला नाही मला.
खाल्लं ना.
बरं झालं ती.
त्या पाहिजे दिलं पाहून करून.
मास्तर एक काम करा, बोकल्ले.
फोन पे करा.
हा.
मोबाईलच्या कवर मध्ये ठेवा.
मोबाईलच्या कवर मध्ये पैसे.
ए आशू, ते आलं का?
अरे ते आर पार कवर आहे ना.
लक्षात राहायला पाहिजे.
गेले खोकार खिलाडी क्यों नाही ना, पण हे दिसलं पाहिजे. अरे असं बघितलं का? अरे गोखलेच पाचशे बाकी.
नंबर कुणा कुणा एक नंबर कुणाकडे असेल?
बराक भाईकड.
वाघा वाघा.
वाघा वाघा वाघा.
वाघा बॉर्डरला वाघा वाघा बॉर्डरला वाघा बॉर्डर.
जाऊन घेऊन.
तुलाच घाल नाही राव. त्या बागा बी चाललं.
ए जिरा राईस शांत पाहिजे.
डायरेक्ट काय म्हणलं तर जिरा राईस द्या म्हणे.
एक पावती
जिरा सोडायला. ते काय
तू नाही रे, मग टेन्शन घेऊ असतोच.
दीपक, सकाळी किती
ऐक ना, आणि दिलीप दिलीप भाई पप्पी पण जाऊ.
चल ना आमचं.
पप्पी बिप्पी नाही, पैसे नाही दिले मी लंच
नाही, त्याला म्हणतो.
मला वाटतं ते कचरकुंडीत गाड्या
नाही रे, तो देणार आहे पाच.
मी जातो ना दादा.
अरे ए, साब्या, मागच्या वेळेस त्यांनी चार
इथं
मला काय सकाळी
दिले डोंगरावर. अरे ते
कोर्ट आहे ना तिथं.
कचरकुंडीच्या गाड्या काढत नाही का साडेपाच? आज अशा कचरकुंडीच्या गाड्या काढत नाही साडेपाचला.
नाही रे, बेकार ते माहिती आहे.
तेच ना, मी लावले मॅनेजमेंट.
शेवटच्या दिवशी चार दिवस चार टॉप, दोनदा भंडारा.
ओंकेच घर माहिती आहे.
ते काय म्हणतात?
गाडी गाडी काढणार.
मास्तर तुम्ही रिवर्स लावा.
पाय त्या हिशोबान काय.
मार इकडं फिरव तिकडं ते हे येऊन डेकोरेशन.
इकडे इकडे बोचाचं पाहिजे ना, इकडे इकडे.
अच्छा, गणपतीच्या वेळेस का?
यांचं वेगळं चालू आहे गाईज. याचं वेगळं ऑनलाईन चालू आहे. हे बैल काय म्हणतात
त्या त्या गाडीवर आहे ना जोशा एखाद्याचा मर्डर गिडर व्हायला पाहिजे तेव्हा त्या घरी येते.
भाऊ, तू आधी पहिले ट्रान्सफर करून घेऊन ये.
केली होती ट्रान्सफर केली.
भाऊ, फोटो अजून माझ्याकडे, बाळू पण आहे, रम्या आहे, हे सगळे आम्ही फोटो साक्षीदार रम्या ते.
लग्न होऊ राहिले ते.
कोर्ट मेरे कोर्ट मेरे
माझं नाव नाही आलं पाहिजे.
नाव काय नाही.
ए नाही, पहिला नंबर घे, पहिला नंबर घे, पहिले नंबर घे.
दिला नंबर दिला लगेच.
दे नंबर. खोटा नंबर दिला तर ए ते खोटा नंबर देते बामणी बरं, ते खोटं देते, ते खोटं बोलतो ते.
काय करा व्हॉट्सअपवर.
हारवाला हारवाला.
नाही देत.
Triple seven
four zero
पाकिट आहे बाय इथंच यार, काय पाच मिनिटं एक नोट काढली का येते राव.
Three eight.
हे दे ना दोष आहे, कार्ड स्वाईप होतो आमच्याकडं.
Four zero three double zero three eight. ठीक आहे.
आता नको थोडं.
एटीएम मशीन.
मार मार.
देऊन टाक एक.
ए ते खरं पाटील इकडे बरं का असतोस.
चलो गो.
कार मारली पण त्यांनी.
देव कर तुला कानपट्टी.
भेटाय ते सगळे सगळे आले ना.
ते शिवांश आला की शांत बसतो अरे, शिवांश आला की शांत बसतो, त्याच्याकडून खाऊन घेतो.
मारलं ना.
नाही रे, मारलं नाही रे, खांद्यावर मारलं.
बाबू नाही, मी काय म्हणतो, ऐक ना एक मिनिट. नाही, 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 एक मिनिट.
थांब ना, ए, ए, हा, बस चलो. ए नाही रे, जोरात मारले रे.
तू तू इकडे रे तू.
ए यार, तुम्ही लहान लहान पोरं इथं भांडणं कर. ए, तू जा रे घरी.
ए ओंक्यान सोन्या करा.
ए तुला ए सोन्या, ए सोन्या,
ओंक्यान सोन्या करा.
कुत्र पाहायला तुमच्या आवाज.
ए सोन्या, तुला गेमच नाही माहिती त्यानंतर इकडे तुला सांगतो. अरे गेम सांगतो तुला, प्रॉपर गेम आहे.
हो का?
हा.
मग ते शिवांश उगाच मारत होता का त्याला?
असा विषय आहे का यांचा?
मग ते घेऊन नका बरं का ते, सांगल तुमचं नाव.
हे लय आगाऊ झाला बरं
नाही तर पहिलं सांगल.
हा, तुम्ही पण तुम्ही पण.
तू पण रे.
त्या दिवशी बघा मारामारी करते एकमेकांना.
मला जर दिसलं ना तुम्ही कोणी. अरे भाऊ.
अरे पहिले तू त्यांना दिस.
काय अरे मी बघ.
नाही रे, नाही नाही, बरोबर आहे.
व्हिडिओ.
नरे ते नरे.
नाही, तात्या नसतो, तात्याला नाही, तात्या तात्या.
हे दोघं- हे उद्योग मधले दोघ जण राहतात. तो तर भाऊ दोन्ही असे हात घेऊन गेला घरी.
बिल्डिंग मधली ती एक घाण. ती घाण म्हणजे कशी पैदाच कशी झाली मला ते कळतच नाही म्हणजे.
अरे पण हे ठीक आहे आता, पण नंतर काय आहे?
ए, मोठ्या पोरात यायचं नाही, यायचं नाही आता.
डोळ्यात गेलं
असं काय लहान लेकराला मारू राहिला तू मग?
बरं, पीएम पीएम चा फुल फॉर्म सांग. पीएम.
पीएम माहित नाही का?
बरं, सीएम.
पीएम म्हणजे रात्री जातोय तुम्हाला साडेसात नंतर.
बरं, M L A कोण असतो?
P M, P M.
मा बाप म्हणजे आमदार आहे काय? वाईट थोडी बोलला आमदार.
आमदार म्हणजे आमदार
आमदार आमदार.
आमदार म्हणजे
आमदार बाबू आहे.
नगरसेवकला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
म्हणलो असतो, आता जाऊ दे.
अरे मग खरा विचार.
शिय, शिय.
सिंह वाघ चित्ता काही असं म्हणे.
काही असो बाई, त्याच्याकडे बुडल्या नॉलेज नाही, पण बुडल्या सगळा मंडप एकट्या भावानं वाघानं बांधलाय.
त्याच्याकडे वेगळं नॉलेज आहे, त्याच्याकडे वेगळं नॉलेज येण्यासारखं त्याच्याकडे पण वेगळं नॉलेज.
ढाण्या वाघानं बांधलाय, वर्गणी गोळा केलेली. आकडे आकडे लिहिता येत नाही, पण भावानं वर्गणी गोळा केलेली.
स्त्री स्त्री टू बघितलाय का तुम्ही? स्त्री टू, त्याचे वडील जे सांगते नॉलेज
ते- ते- ते फॅन झालेले ते ह्याचा बिग बॉसचा पाचा ते बिग बॉस.
मी पण पाहतो.
हा, ते
गोलीगत सूरज.
धोका.
हा.
बुकिट टेंगुळ.
आजचं बघितलं का? आजचं
यस क्लार्क गुलीगत.
कोण बाहेर कोण कोण गेलं रे आता या हप्त्यात?
घरचे म्हणते पाच
कोण गेलं बाहेर?
आज यावेळेस नाही कोणी गेलं.
नाही गेलं. नाही नाही.
ते जाणार होती.
ते त्या गण घनश्यामला काढलं का?
घनश्यामच्या अंगावर बसणार आज जान्हवी.
अरे बाप. मरण ते.
कालच तुझ्यावर तर मी सगळं हे लिहू शकतो रे वही.
त्याला ऐ, ऐक ना, त्याला घेऊन जाणार आहे कोणी?
कोणाला?
आशुतोषला.
तिथे जाऊन म्हणाल, हे यार ते बिर्याणी खायला जात होतो, मायला अडकून मला.
सोनार पाहतो बिग बॉस.
ए नऱ्या.
ते म्हणे पहिले एक सकाळची नाईन्टी द्या.
ए नऱ्या.
सकाळ संध्याकाळची माझे हात थरथर कापते.
इकडेच
नऱ्या, इकडे काय?
हात धरतर का मी वेळ झाली आता.
एकच म्हणे, नागरी बोल नका.
बिग बॉस.
नाकारी.
एक वेळेस मी मरण पण दारू नाही सोडणार.
नाही नाही, मी हात
ए, थांब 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 थांब, सॉरी सॉरी. ए, थांब, थांब.
आवे, आवे.
ऍक्टिंग ती कर ना आताच.
बिग बॉस, माझी सकाळची नाईन्टीचा वेळ झालेला आहे.
नाही रे, माझे हात थरथर कापते.
बिग बॉस माझ्या हात थरथर कापते.
माझं डोकं दुखतंय.
सूरज म्हणत बुक किती टेंगुळ.
मला घाम येतोय, मला घाम येतोय बिग बॉस.
ते- ती कोणती ती निकी ती झालं मसल.
निक्की तंबोली.
हा, मी नाईन्टी वेळ झाली मला कसं
थांबवले.
हा, औरंगाबादची ती.
एन थ्री मध्ये.
मिथिलेश तर्फे.
जे- ज्याचे जास्त बॅलन्स तो बरं दाखवलं.
हा चल, हा चल, आशुष दाखव. आशुषकडे लाख रुपये निघायला पाहिजे भाऊ.
असतील एक पंधरा वीस कोटी रुपये तिथे डायरेक्ट.
बावन्न रुपये.
एवढा कॉन्फिडन्स उगाच म्हणू लागला मी.
चल आता मिथिलेश, तुझी वारी.
हे अकाउंट बाहेरच आहे, आतले चार पाच अकाउंट.
थांब, पैसे बघू दे ना. लाख रुपये पाय ना तू कशी दिसते अकाउंटला. त्या बी अकाउंटला नाही, तू कंपनीत काम करून.
आहे आपल्याकडे, देऊन टाकू.
नाही नाही, हे पाय आता लाख रुपये पाय कशी दिसते मिथिलेशच्या अकाउंटला.
अरे पण कशाला पाहिजे पण?
अरे पण दाखव ना, एक लाख वालाच अकाउंट दाखव हा. चार अकाउंट अकाउंट विषय का?
आपल्याला तर मुस्कडच फोडीन आता.
तीन आहे ते. अरे नाही.
ते पण- थांब थांब थांब, दाखव.
लाख पन्नास हजार.
असं दाखव.
पन्नास लाख रुपये त्याच्याकडे डायरेक्ट.
एक लाख पन्नास हजार आठशे एकोणचाळीस रुपये मिथिलेशच्या अकाउंटला आहे. काका, दुकान कितीला विक्री?
भाऊ, माझ्या माझ्या अकाउंटला आठशे रुपये.
श्रीमंत कोणी आहे याच्यात?
तू म्हणशील खोटं बोल.
हा, तू बी दाखवून दे.
सगळ्यात दादा हिच्या विलास दादा करायचं नाही.
लय डेंजर आता हे वेगळंच आहे.
उड- उडता तीर अंदर लेना बोल.
घे, दाखव आठशे रुपये.
ते आठशे सदतीस रुपये.
ओ my God, आता तर चला.
मिथिलेश, मोठिलेश काका, एक सगळ्यात महाग सोड.
वॉचमॅनला पगार नाही, पगार असतो तो.
पगार पंधरा हजार रुपये असतो, दीड लाख रुपये पगार असतो.
मग तुला नाही का?
एवढा पण केले.
प्रकार कोणता?
अभिषेक सोळुंके, अभिषेक सोळुंके.
अरे माझ्याकडे नाही,
हा, आला ब्लॉग मध्ये.
दीड लाखाचं आहे.
दीड लाखाची वाटी आहे का?
भाईला खालीच नव्हतं यायला पाहिजे.
Wow, hello guys.
Wow, hello guys. सांग ना, तुला विचारलं ना.
मला नाही दोस्तो.
दोस्तो.
शिकून घ्यायचा रे.
कैसा लागा सोडा? त्यांनी पिलाय का? तू पिला ना आता?
चांगलं लागलं. मी मी दिले असते तर चांगलं नसतं लागलं.
पैसे दीड लाख मला दिले नाही ना, संपलं ना ते. आता काय काच खातो का?
मिथिलेश से पार्टी है तो मिथिलेश को हम धन्यवाद करते.
धन्यवाद सर.
सर, धन्यवाद.
एक लाख एक लाख एकोणपन्नास हजार
आठशे रुपये.
आठशे रुपये मात्र मात्र. कच्चा बावड पक्का बावड, कच्चा बावड पक्का.
त्यात बी उगला तो वाळा.
नाही उगलो बरोबर.
मग काय काय म्हणायचं?
कच्चा पापड पक्का पापड असं.
आता बरोबर म्हणलं.
एक काम करू आता, तिघ जणांनी म्हणून दाखवतो फास्ट.
हा, हा,
एकदम. तू म्हणा.
आपण तिघं म्हणतो ते.
ए, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
हा, मग जोरात म्हणा, fast. कच्चा पापड पक्का पापड.
पक्का भाकड.
कच्चा पापड पक्का पापड.
अरे म्हणताच येत नाही.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
बस झालं, बस झालं, बस झालं, थांब. लाईट देऊ दे आता. आशुतोष करा ते.
मी सगळ्यात शेवट आहे.
मिथिलेश.
मी सगळ्यात शेवट. तू म्हण.
तू म्हण ना, मी तर म्हणणारच आहे. मला माहि- मला माहिती आहे मी उगणार आहे म्हणून मी हा.
नाही, शेवटी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
एक शब्दापेक्षा जास्त म्हणते नाही.
वापस वापस एकदा.
झालं, झालं.
एकदा ट्राय अजून एकदा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का.
मला नाही माहित, मी हारलो.
परत परत परत.
काय झालं?
लागले मला direct काय?
ते काय झालं?
अरे असं धरले माझ्या.
नाही, असं धरलेलं याला क्लिअर क्लिअरिटी जास्त आहे.
पाहणारे आपल्या कॉलनीतले, बाकी कोण नाही पाहत.
नंतर नंतर बाहेर जातील ना नंतर.
नंतर कोणी पाहत नाही.
युट्यूबचं वजन वाढवून पाहिलं तर ओंकार चव्हाण.
त्याच्या
कोकण मराठी.
कोकण म्हणलं ते पहिले, कोकण म्हणलं पहिले. मला कोकण ऐकू आलं.
तुला पहिले कोकण म्हणला.
कोकण म्हणलं तू.
कोकण मराठी.
पहिले कोकण म्हणला, नंतर कोकण म्हणला.
हे या कॅमेरा निघला की डायरेक्ट हुका हुकी चालू होती आता.
नंतर बरं झालं नाही मग कोकण काय.
काय?
कोकण.
कोकण.
बोलता येत नाही ते दोन मिनिटं.
ते थांबून घेते बरं ते.
श्वास.